राहू द्या, काय पुन्हा एक होता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna bade Bhujal sarvekshan महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत धाराशिव कळंब तालुका आणि कळंब तालुक्यापासून जवळपास असलेले एक गाव म्हणजे आढळा. आढळा भागामध्ये आपण आलेलो आहोत. जवळपास चार एकर क्षेत्र आपण चेक केलेलं आहे आणि चार एकर क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपले एकदम ड्राय भागात बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. तुम्ही बघू शकतात एकदम ड्राय असलेला विभाग आहे आणि ड्राय भागामध्ये आपल्याला चांगला पॉईंट निघालेला आहे. बरोबर ह्या वारुळावर, ह्या टेकावर, बरोबर ह्या ठिकाणी वारुळावर ह्या टेकावर आपण आलेलो आहोत. सरी कुठला भाग आहे?
आढळा.
आढळा, जिल्हा,
आढळा शिवार, जिल्हा धाराशिव, तालुका कळंब.
तालुका कळंब ह्या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि जवळपास आपण चार एकर आणि तीन एकरचं क्षेत्र चेक केलेलं आहे. चार एकरमध्ये ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. बरोबर ह्या ह्या ठिकाणी दोन लाईनची क्रॉसिंग आहे आणि दुसरं एक तीन एकर क्षेत्र चेक केलं होतं. तीन एकरमध्ये देखील पॉईंट निघाला, पण तिथं एकच लाईन होती आणि ह्या ठिकाणी आपल्याला दोन लाईन मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आपण हेच पॉईंट डन केलेलं आहे, हेच पॉईंट फायनल केलेलं आहे. तर ह्या ठिकाणचे टप्पे, ह्या ठिकाणचे खोली, ह्या ठिकाणचे लेअर सरासरी शंभर फूट, दहावीस फूट कमी जास्त. आणि दुसरी गोष्ट, दुसरी लेअर अडीचशे ते साडेतीनशे ह्याच्या दरम्यान दुसरी लेअर. जास्त बोर खोल जायची गरज नाही, पण एक चारशे साडेचारशे न्यायला तरी चालतंय. पण दोन वेळेस पाणी लागणार आहे, कमीत कमी दीड इंच लक लागली तर जास्त पाणी लागू शकतं. पण एकदम माळ रान आहे, ड्राय भाग आहे. ड्राय भागात आपण जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे. एकदम ड्राय भाग आहे, माळ रान असल्यासारखं आहे आणि ड्राय भाग आहे, जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे. बरोबर ह्या ठिकाणी आज ह्या आज किंवा उद्याला गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण ड्राय भागामध्ये चांगलं पाणी लागण्याचा एकंदरीत सोर्स आहे बरोबर ह्या जागेवर. ओके, चालतंय.
राहू द्या, काय पुन्हा एक होता.
Pani है.